श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार.
शुकाचार्य म्हणतात, राजा, अथैकदा द्वारवत्यान वसतो रामकृष्णयोः. असंच एकदा भगवान गोपालकृष्ण आणि बलराम दादा द्वारकेत निवास करीत असताना प्रलयाच्या वेळी लागावं तसं खग्रास सूर्यग्रहण लागलं. राजा, तज्ञात्वा मनुजा राजन पुरस्तादेव सर्वतः. लोकांना त्या ग्रहणाबद्दल अगोदरच समजलं होतं, म्हणून सर्वजण आपले कल्याण व्हावे या उद्देशाने समंत पंचकम क्षेत्रम ययुश्रेयो विधिस्तया. सगळेजण आपल्या कल्याणासाठी स्नानदानादी विधी करण्यासाठी समंत पंचक नावाच्या तीर्थक्षेत्रावरती आले, जिथे शस्त्रधारण करणाऱ्यांमध्ये श्रेष्ठ अशा परशुरामांनी सगळी पृथ्वी क्षत्रियहीन करून, निक्षत्रिय करून राजांच्या रक्ताने मोठमोठे डोह बनवले होते, तेच ते क्षेत्र. राजा, जसा एखादा सामान्य मनुष्य आपले पाप नाहीसे करण्यासाठी प्रायश्चित्त घेतो, त्याचप्रमाणे सर्वशक्तिमान भगवान परशुरामांनी स्वतःशी पापकर्माचा काहीही संबंध नसूनही लोकांना सदाचाराचे शिक्षण देण्यासाठी तिथे एक यज्ञ केला होता. राजा, महत्यान तीर्थयात्रायान तत्रागत भारती प्रजाः. या महान तीर्थयात्रेसाठी भारतवर्षाच्या सर्व प्रांतातील जनता कुरुक्षेत्रावर आली होती. त्यामध्ये अक्रूर, वसुदेव, उग्रसेन, वृष्णी, गद, प्रद्युम्न, सांब आदी अन्य यादवसुद्धा आपापल्या पापांचा नाश करण्यासाठी तिथे आले होते. अनिरुद्ध आणि सेनापती कृतवर्मा हे दोघेही जण सुचंद्र, शुक, सारण आदींसह नगराचे रक्षण करण्यासाठी म्हणून द्वारकेत राहिले होते.
अत्यंत तेजस्वी यादवांनी गळ्यात सोन्याचे हार, दिव्य पुष्पमाला, बहुमोल वस्त्र आणि कवच धारण करून त्या ठिकाणी आपली पापं धुण्याकरता सगळे जमले होते. ते आपल्या पत्न्यांसह जाताना देवांसारखे शोभत होते. देवतांच्या विमानांसारखे रथ, समुद्रावरील लाटांप्रमाणे चालणारे घोडे, ढगांसारखे विशाल काय गर्जना करणारे हत्ती आणि विद्याधरांसारखी कांती असणारे पायदळ हे सगळं त्यांच्याबरोबर होतं. त्या थोर यादवांनी तिथे पोहोचल्यावर एकाग्र चित्ताने स्नान करून उपवास केला. ब्राह्मणेभ्यो दधुर्धेनुर् वासस्त्रगृक्ममालिनीः. नंतर त्यांनी ब्राह्मणांना, ज्यांना सुंदर वस्त्रांच्या झुली, फुलांच्या माळा आणि सोन्याच्या साखळ्या गळ्यात घातल्या होत्या, अशा गायी दान दिल्या. यानंतर ग्रहण सुटल्यावर त्यांनी परशुराम तीर्थात विधिपूर्वक स्नान केलं. सत्पात्र ब्राह्मणांना सुंदर पक्वान्नाचं भोजन दिलं. हे सर्व त्यांनी श्रीकृष्णांच्या ठिकाणी भक्ती जडावी म्हणून केलं. श्रीकृष्णांनाच आपला देव मानणाऱ्या त्यांनी ब्राह्मणांच्या अनुमतीने स्वतः भोजन केलं आणि मग दाट सावली असलेल्या वृक्षांच्या छायेखाली आपापल्या इच्छेनुसार ते बसले. नंतर त्यांनी आपल्या अंतःकरणामध्ये आणि संबंधित राजांच्या भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली. तिथे मत्स्य, उशीनर, कोसल, विदर्भ, कुरु, सृंजय, कांबोज, कैकय, मद्र, कुंती, अनर्त, केरळ आदी ठिकाणचे सर्व पक्षांचे आणि अन्य पक्षांचे शेकडो राजे आलेले होते. परीक्षिता, या व्यतिरिक्त नंद आदी गोपमित्र तसेच भगवंताच्या दर्शनासाठी पुष्कळ दिवसांपासून उत्कंठित झालेल्या गोपीसुद्धा तिथे आलेल्या होत्या. यादव या सगळ्यांना भेटले. एकमेकांना भेटून सर्वांना अतिशय आनंद झाला. त्यामुळे सर्वांची हृदयकमळ आणि मुखकमळ प्रफुल्लित झाली. सर्वजण एकमेकांना मिठीत घेऊन आलिंगन देत होते. त्यावेळी परस्परांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. अंगावर रोमांच येत होते. प्रेमाने तोंडातून शब्द फुटत नसते आणि सर्वजण आनंद समुद्रात डुंबून जात होते. राजा, तिथे वयाने लहान असणाऱ्यांनी मोठ्यांना नमस्कार केला आणि त्या नमस्कार करणाऱ्यांना त्यांच्यापेक्षा लहान असलेल्यांनी नमस्कार केला. नंतर एकमेकांचं स्वागत करून आणि ख्याली खुशाली विचारून ते भगवान गोपाल कृष्णांच्या मधुर लीलांविषयी आपापसात चर्चा करायला लागले.
कुंती आपले भाऊ, बहिणी, त्यांची मुलं, माता पिता, भावजया आणि श्रीकृष्णांना भेटून व त्यांच्याशी बोलून आपले दुःख विसरली. कुंती वसुदेवांना म्हणाली, दादा, मी स्वतःला फार दुर्दैवी समजते, कारण आपल्यासारखे श्रेष्ठ बांधव असून त्यांना आपत्तीच्या वेळी माझी आठवण आली नाही. दादा, दैव ज्याला प्रतिकूल असते त्याला हितचिंतक, संबंधी, पुत्र, भाऊ किंबहुना माता पिता सुद्धा विसरतात, हेच खरंय. राजा, हे ऐकून वसुदेव म्हणाले, अंबमास्यानसुयेथा दैव क्रीडन कानरान ईशस्य हि वशे लोक कुरुते कार्यते थवा. ताई, आम्हाला दोष देऊ नकोस. सगळेजण दैवाच्या हातातील खेळणं आहे, कारण सगळे लोक ईश्वराच्या इच्छेनेच कर्म करतात किंवा तसे कर्म त्यांना करावेच लागते. ताई, कंसाच्या छळामुळे आम्ही देशोधडीला लागलो होतो. थोड्याच दिवसांपूर्वी सुदैवाने पुन्हा आम्ही आमच्या स्थितीवर परत आलो. शुकाचार्य म्हणतात, तिथे आलेल्या राजांचा वसुदेव, उग्रसेन आदी यादवांनी सत्कार केला. श्रीकृष्णांच्या दर्शनामुळे सगळ्यांनाच परम आनंद झाला. राजा भीष्म, द्रोणाचार्य, धृतराष्ट्र, पुत्रांसह गांधारी, पत्न्यांसह पांडव, कुंती, सृंजय, विदुर, कृपाचार्य, कुंतीभोज, विराट, भीष्मक, नग्नजित, पुरुजित, द्रुपद, शल्य, धृष्टकेतू, काशीराज, दमघोष, विशालाक्ष, मिथिला नरेश, मद्र नरेश, कैकेय नरेश, युधामन्यू, सुशर्मा, पुत्रांसह बाल्हिक आणि युधिष्ठिराचे सगळे अनुयायी, राण्यांसह अन्य राजे भगवान श्रीकृष्णांच्या आणि लक्ष्मीचे निवासस्थान असलेल्या भगवंताचे मुखकमल पाहून अत्यंत आश्चर्यचकित झाले. नंतर रामकृष्णांकडून चांगल्या प्रकारे सन्मान प्राप्त करून ते मोठ्या आनंदाने श्रीकृष्णांचे स्वजन असणाऱ्या यादवांची प्रशंसा करायला लागले. ते म्हणायला लागले, अहो भोजपते यूयम जन्मभाजो नृणामिह. हे भोजराज, या जगामध्ये मनुष्य मात्र तुमचेच जीवन धन्य आहे, कारण योग्यांनाही दुर्लभ असे श्रीकृष्णांचे दर्शन तुम्हाला नेहमी होते. ही भाग्याची गोष्ट आहे. हां, कारण अहो संतांना सुद्धा तेच आपल्याला सांगायचंय. स्वतः नामदेवराय म्हणतात, हे आम्हाला मिळालं म्हणजे सहज मिळालं का? नाही नाही. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले.
ज्यांची वेदांनी गायलेली कीर्ती, चरणतीर्थ असे गंगाजल आणि ज्यांची वाणी म्हणजे वेद या जगाला अत्यंत पवित्र करीत आहे. काळामुळे सगळे वैभव नष्ट झालेली पृथ्वी ज्यांच्या चरणकमलांच्या स्पर्शाने पुन्हा सर्व शक्ती संपन्न होऊन आमच्या सर्व अभिलाषा पूर्ण करू लागली, त्या कृष्णांशी तुमचा कौटुंबिक आणि गोत्र संबंध आहे. एवढंच काय, तुम्हाला नेहमी त्यांचं दर्शन होऊन त्यांना स्पर्श करता येतो. तुम्ही त्यांच्याबरोबर चालता, बोलता, निसता, बसता, खाता पिता. खरं तर संचार चक्राचे कारण असलेल्या गृहस्थाश्रमामध्ये राहणाऱ्या तुमच्या घरी स्वर्ग मोक्ष मिटवणारे सर्व व्यापक विष्णू स्वतः अवतरलेत. आपण परम भाग्यवान आहात. शुकाचार्य म्हणतात, राजा, श्रीकृष्ण आदी यदू तिथे आलेले आहेत असे जेव्हा नंदबाबांना समजले तेव्हा ते गोपांसह आपली सगळी सामग्री गाड्यांवर घालून त्यांना भेटण्यासाठी तिथे आले. त्यांना पाहून यादवांना अतिशय आनंद झाला. मृत शरीरामध्ये प्राणाचा संचार व्हावा त्याप्रमाणे सगळेजण उठून उभे राहिले. पुष्कळ दिवसांपासून ते एकमेकांना भेटण्यासाठी आतुर झालेले होते. म्हणूनच तर ते एकमेकांना बराच वेळपर्यंत गाढ आलिंगन देत राहिले. राजा, वसुदेव परिष्वज्य संप्रीत प्रेम विह्वलः स्मरन् कंसकृतान क्लेशान पुत्रन्यासंच गोकुले. अत्यंत प्रेम आणि आनंदाने मन भरून येऊन वसुदेवांनी नंदांना हृदयाशी कवटाळलं. कंसाने दिलेला त्रास आणि पुत्राला गोकुळात नेऊन ठेवणं या गोष्टी त्यांना यावेळेला आठवल्या. कृष्णरामो परिष्वज्य पितरावभिवाद्य च. नंद यशोदा यांनी रामकृष्णांना मिठीत घेतलं. नंतर त्यांनी माता पित्यांच्या चरणांना वंदन केलं. राजा, प्रेमाने त्यांचे गळे दाटून आल्याने त्यांच्या तोंडून शब्द सुद्धा फुटेना. भाग्यवती यशोदा आणि नंद यांनी त्या दोन्ही पुत्रांना आपल्या मांडीवर बसवून घेतलं आणि दोन्ही हातांनी त्यांना गाढ आलिंगन दिलं. त्यामुळे त्यांचं दुःख नाहीसं झालं. राजा, रोहिणी देवकी चाथ परिष्वज्य व्रजेश्वरीम. रोहिणी आणि देवकी या दोघींनी व्रजराणी यशोदेला आलिंगन दिलं. किती आनंद झाला. त्यांच्याशी यशोदेने जे मैत्रीपूर्ण वर्तन केलं होतं त्याची आठवण होऊन दोघींचे गळे दाटून आले आणि त्या एकमेकींना म्हणायला लागल्या की खरंच किती आनंद झाला. त्यावेळेला रोहिणी म्हणाली, अगं यशोदे, आमच्याशी तुमची जी अतूट मैत्री आहे तिची त्याबद्दलात इंद्राचे ऐश्वर देऊनही आम्ही कधी परतफेड करू शकणार नाही. हे देवी, बलराम आणि श्रीकृष्णांनी जेव्हा आपल्या आईवडिलांना पाहिलेले नव्हते, अशा वयात यांच्या वडिलांनी या दोघांना आपल्या स्वाधीन केलं होतं. त्यावेळी पापण्या डोळ्यातील बुबुळांचे रक्षण करतात, त्याप्रमाणे आपण या दोघांचे रक्षण केले. तसेच आपण यांना प्रेम दिले, यांचे पालनपोषण करून यांच्या उत्कर्षासाठी अनेक गोष्टी केल्या. आपल्यामुळे हे निर्भय राहिले, हेही बरोबरच आहे. कारण आपल्यासारख्या सत्पुरुषांच्या दृष्टीत आपला आणि परका हा भाव अजिबातच नसतो. शुकाचार्य म्हणतात, परमप्रियतम श्रीकृष्ण फार दिवसांनी दिसल्यामुळे त्यांना पाहताना जेव्हा गोपींच्या पापण्यांची उघडझाप होई तेव्हा त्या पापण्या निर्माण करणाऱ्यालाच शिव्या शाप देऊ लागल्या. त्या म्हणायला लागल्या की अरे, हा जो एक क्षण आहे तो क्षण सुद्धा भगवान आमच्यापासून दूर जायला नको. किती भगवत उत्कट प्रेम आहे मंडळी, सांगा. श्रीकृष्णांनी त्यांची ही स्थिती पाहून ते एकांतात त्यांच्याजवळ गेले. नंतर त्यांना आलिंगन देऊन त्यांची ख्याली खुशाली विचारून हसत हसत त्यांना म्हणाले, सख्यांनो, आम्ही आमच्या बांधवांचे काम करण्यासाठी म्हणून व्रजाबाहेर गेलो आणि तिथे शत्रूंचा नाश करण्यात गुंतल्यामुळे मध्ये पुष्कळ दिवस निघून गेले. तुम्हाला आमची कधी आठवण येत होती काय? हे ऐकल्यावर मात्र त्या बघायल्या, वा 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 कृष्णा, काय प्रश्न विचारलास आ? कृष्ण म्हणाला, नाही ग सख्यांनो, मी कृतज्ञ आहे. अशी शंका येऊन आमच्याविषयी तुमच्या मनात वेडेवाकडे विचार आले असतील ना? खरं तर प्राण्यांची भेट आणि वियोग घडविणारे भगवंतच आहे, तर मी तरी काय करणार? वायू ज्याप्रमाणे ढग, गवत, कापूस आणि धूळ यांना एकमेकांजवळ आणतो आणि पुन्हा वेगळा करतो, त्याचप्रमाणे विश्वनिर्मात्याने भगवान सगळ्यांचा संयोग आणि वियोग घडवून आणतात. त्याप्रमाणे त्यांनी आपला हा संयोग आणि वियोग घडवून आणला. मी तरी काय करणार? सुदैवाने तुम्हाला माझे असे प्रेम मिळाले आहे की जे माझी प्राप्ती करून देणार आहे, कारण माझ्या या ठिकाणी असलेली भक्ती प्राण्यांना मोक्ष देण्याचे सामर्थ्य ठेवते. शुकाचार्य म्हणतात, अशा प्रकारे भगवान गोपालकृष्णांनी गोपींना अध्यात्म ज्ञान दिलं. या उपदेशाचे वारंवार स्मरण करून गोपींच्या जीवाचे पंचकोश नष्ट झाले आणि त्या भगवंताशी एकरूप झाल्या आणि त्या भगवंताला म्हणाल्या, हे कमलनाभ, अगाध बोध संपन्न योगेश्वर आपल्या हृदयात ज्या आपल्या चरणकमलांचे चिंतन करीत असतात, संसाररूपी विहिरीत पडलेले लोक त्यातून बाहेर पडण्यासाठी ज्यांचा आश्रय घेतात, ते आपले चरणकमल प्रपंचातील कामे करीत असतानाही नेहमी आमच्या हृदयात विराजमान राहोत, एवढीच आमच्यावर कृपा करा. राजा, अशा प्रकारे घटनाक्रम घडला आणि पुढे काय झालं उद्याच्या चरित्रात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.